आपल्या घरी जेव्हा आपण इडली किंवा डोसे बनवतो तेव्हा लहान मुलांची किंवा घरातील मोठ्यांची फरमाईश असते की सांबार बनवा. पण बऱ्याचदा काय होतं की आपण सांबार बनवतो, कधी ते तिखटच होतं तर कधी ते हॉटेलसारखं होत नाही. तर आज आपण पाहणार आहोत हॉटेलसारखं आंबट गोड चवीचं सांबार घरी कसं बनवायचं ते. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. सांबार बनवण्यासाठी घरामध्ये ज्या भाज्या उपलब्ध असतील त्या घेतल्या तरी चालतील. इथे मी वांग, कांदा, टोमॅटो, त्याचबरोबर लाल भोपळा, शेवग्याची शेंग घेतलेली आहे. तर तुम्ही लाल भोपळ्याऐवजी तुम्ही दुधी भोपळा घेतला तरी चालेल. आता हे जे सांबार बनवते हे मी पाच माणसांसाठी बनवत आहे. तुम्ही थोडंसं गाजर घातलं तरी चालेल किंवा त्याचबरोबर एखादा छोटासा बटाटा यामध्ये ॲड केला तरी चालेल. आता लाल भोपळा आपण कट करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला सर्व भाज्या ह्या जास्त बारीक नाही, मध्यम आकाराच्या कट करून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला तुरीची डाळ घ्यायची आहे. मी इथे अर्धा कपपेक्षा कमी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर अर्धा तास अगोदर तुम्ही तुरीची डाळ भिजत ठेवली तरी चालेल. त्यामुळे काय होतं, डाळ पटकन शिजली जाते आणि तुरीच्या डाळीमुळे जे गॅसेस पोटात तयार होतात ते होत नाही. तर यामध्ये तुरीच्या डाळीमध्ये तुम्ही दोन चमचे चण्याची डाळी घालू शकता. मी ते घातलेली नाहीये. कांदा पहा, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, कांदा असा आपल्याला मोठा मोठा चिरायचा आहे आणि तो या सर्व जे आपण भाज्या किंवा डाळ शिजवणार आहोत त्यामध्ये शिजवून घ्यायचा. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नंतर फोडणीला घातला तरी चालेल. सर्व चिरलेल्या भाज्या आपल्याला एकत्र शिजवून घ्यायच्या आहेत, पण यामध्ये आपण शेवग्याची शेंग घालणार नाही, ती नंतर घालूया, नाहीतर तिचा पूर्णतः गाळ होईल. अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर ते कुकरच्या किंवा डब्याच्या बाहेर येईल. पण कुकर लावण्याच्या अगोदर आपल्याला एक पूर्वतयारी करून घ्यायची आहे. मी ते जवळपास तीन ते चार चमचे चिंच घेतलेली आहे. चिंच आपल्याला गरम किंवा थंड पाण्यामध्ये भिजत घातली तरी चालेल. तिचा आपल्याला कोळ काढून घ्यायचा आहे. जवळपास कुकरच्या तीन शिट्ट्यांमध्येच आपली इथे डाळ शिजली जाते. सांबारसाठी लागणारे मसाले पाहूयात. अर्धा चमचा मिरची पावडर, त्याचबरोबर एक मोठा चमचा कोणत्याही कंपनीचा सांबार मसाला आणि मोठा गुळाचा खडा घेतलेला आहे. चिंच आपण मगाशी भिजत ठेवलेली होती. गूळ घातल्याने सांबारची चव खरोखर खूप छान लागते. कुकरही झालेला आहे. कुकर थंड झाला की हा डबा आपण बाहेर काढूयात आणि चांगलं थोडंसं घोटून घ्यायचंय. घोटताना बाकीच्या भाज्यांचा गाळ होणार नाही याची काळजी घ्यायची. इथे आपली डाळही घोटून झालेली आहे.
कढई गॅसवर तापत ठेवूया. कढई चांगली तापली की त्यामध्ये पळीभर तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक चमचा मोहरी. सांबर बनवताना मोहरीचा वापर हा अधिक करावा. मोहरी चांगली आपल्याला इथे तडतडू द्यायची आहे. चांगली तडतडली नाही की ती कडवट लागते. त्याचबरोबर एक लाल मिरची आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घालायची. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही अर्धा चमचा मेथी घातली तरी चालेल. अर्धा चमचा जिरे घालायचं. जिरं चांगलं फुललं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला शेवग्याच्या शेंगा, ज्या मागाशी आपण कट करून ठेवल्या होत्या. शेवग्याच्या शेंगा कट करून चांगल्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि तेलामध्ये एखादा मिनिटं तरी चांगल्या परतून घ्यायच्या. शेवग्याची शेंग परतली की काय होतं, तिची चवही वाढते आणि त्याचबरोबर ती शिजतेही पटकन. आता शेवग्याची शेंग एखादा मिनिटं चांगली परतली की यामध्ये आपल्याला घालायचं आहे हिंग. इथे मी पाव चमचा हिंगाचा वापर करते. तुम्ही कोणत्याही कंपनीचा हिंग घालू शकता. हिंग घातल्यानंतर आपल्याला हे चांगलं एकदा परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत बाकीचे मसाले. मी इथे मिरची पावडर वापरते, तुम्ही हवं तर लाल मिरच्या भिजवून वाटल्या तरी चालतील. अर्धा चमचा मिरची पावडर, एक चमचा कोणत्याही कंपनीचा सांबर मसाला घालूयात. सांबर मसाला घातल्यानंतर परतून घेऊयात. गॅसची फ्लेम आपल्याला इथे स्लोच ठेवायची आहे. फक्त पाव चमचा हळद घालायची, हळद जास्त घालायची नाही सांबर बनवताना. हळद घातल्यानंतर आपली शिजलेली डाळ यामध्ये आपण घालूया. आता हे जे आपण सांबर बनवतोय ते आपलं आंबट गोड चवीचं आपल्याला बनवायचं आहे. हळद यासाठी जास्त घालायची नाही की सांबर हे जर दिसायला लालसर असेल तर ते दिसायलाही सुंदर दिसतं. आता हे तुम्ही पाहू शकता, थोडंसं जे डब्याला पाणी चिकटलेलं होतं ते घातलं आणि त्याचबरोबर मागाशी जी आपण चिंच भिजत घातलेली होती तिचा कोळ घालायचा आहे. आता इथे जवळपास मी चिंचेचा कोळ घातल्यानंतर एकदा चांगलं हलवून घेते. सांबार तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ हवं ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये पाणी कमी जास्त घालू शकता. इथे जवळपास मी एक तांब्या पाण्याचा वापर केलेला आहे. काही लोकांना सांबार हे दाटसर आवडतं, पण सांबार हे दाटसर किंवा पातळ असण्यापेक्षा ते असं मध्यम असलं की ते चवीलाही छान लागतं आणि खायलाही सोपं जातं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर एकदा चांगलं आपलं पळीच्या साहाय्याने हलवून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे गुळाचा खडा. तुम्ही हवं तर पाव वाटी गूळ घातला तरी चालेल, जर तुमच्याकडे थोडंसं जास्त गोडसर आवडत असेल तर. पण मी इथे एक मोठा गुळाचा खडा घातलेला आहे.
गुळाचा खडा घातल्यानंतर आता आपण मीडियम टू हाय फ्लेमवरती सांबराला चांगली दणदणीत उकळी येऊ देऊयात. झाकण ठेवायची गरज नाही, असंच आपल्याला झाकण न ठेवता चांगली दणदणीत उकळी घ्यायची आहे. त्यामध्ये आपली शेवग्याची शेंगाही चांगली शिजली जाईल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चिंच, गूळ ही कमी जास्त करू शकता. सांबार बनवताना जेव्हा आंबट, गोड आणि तिखट यांचा समन्वय जेव्हा साधला जातो तेव्हा त्याची चव ही अप्रतिम लागते. अगदी भन्नाट असं आपलं इथे सांबार तयार होतं. थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यानंतर एखादा मिनिटं उकळू द्यायचं किंवा तुम्ही जर हवं तर कोथिंबीर घातल्यानंतर लगेच गॅसची फ्लेम बंद केली तरी चालेल. हे पहा, मस्त आपलं इथे सांबार तयार झालेला आहे. अगदी हॉटेलसारखं परफेक्ट, कारण की मी अजून त्याची टेस्टही केलेली नाही, पण सुवासावरून सांगते की एकदम परफेक्ट असा आपला सांबार तयार झालेला आहे. आता आपण एखादा मिनिटं झाल्यानंतर गॅस बंद करूया. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या स्वाद किचन या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्त झंझट न करता फक्त पंधरा मिनिटांमध्ये आपलं इथे हे सांबार तयार झालेलं आहे आणि तेही अगदी हॉटेलसारखं. हे सांबार तुम्ही अवश्य घरी बनवून पहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपी बरोबर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.